भरपाई न दिल्याने सीईओंची शासकीय कार जप्त. न्यायालयाच्या आदेशाला एक वर्ष उलटून गेले तरीही शेतकऱ्यांची भूसंपादन केलेली जमीन आणि सुमारे 90 लाख रुपयांहून अधिकची भरपाई न दिल्याप्रकरणी बेळगाव जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल शिंदे यांची शासकीय कार न्यायालयाच्या आदेशानुसार गुरुवारी जप्त करण्यात आली. बैलहोंगल तालुक्यातील कुलवडी गावात शेतकऱ्यांची सुमारे 21 एकर जमीन शासनाने अतिरिक्त भूसंपादन करून घेतली होती. या जमिनीवर कुलवडी ते कत्रीदुड्डी या गावदरम्यान विविध शासकीय कार्यालय, पशुसंवर्धन विभाग आदी कार्यालये उभारण्यात आली असून 1992-93पर्यंत मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. मात्र जमीन गमावलेल्या शेतकऱ्यांना अद्याप भरपाई देण्यात आलेली नव्हती. जमीन गमावलेल्या शेतकऱ्यांनी न्यायालयात धाव घेतल्यानंतर बैलहोंगल न्यायालयाने प्रति एकर 4 लाख रुपये भरपाई देण्याचा आदेश दिला होता. हा आदेश होऊन 6 वर्ष उलटून गेली तरीही अद्याप भरपाई न दिल्याने यापूर्वी जिल्हा पंचायत अध्यक्ष, उपाध्यक्षांची वाहने जप्त केली होती. त्यानंतर परत एकदा न्यायालयाने जिल्हा परिषदेच्या सीईओंची शासकीय कार, कार्यालयातील संगणक तसेच इतर साहित्य जप्त केले जाईल, अशी माहिती सरकारी वकील मिसाळे यांनी दिली.
मान्य बैलहोंगल सिव्हिल न्यायाधीशांच्या आदेशावर आज श्री मान राहुल शिंदेजी, मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी, जिल्हा पंचायत यांची गाडी जप्त करण्यात आलेली आहे. या आता देसाई, महेंद्र देसाई व त्यांचे इतर कुटुंबीय, त्यांची जमीन 1989 साली सरकारने बळजबरीने ते घेऊन तिथं एक वसाहत निर्माण केली. त्या वसाहतीला कत्रीदड्डी वसाहत म्हणून नाव पण दिले. तेव्हापासून हे त्याचं जे मोबदला आहे, कम्पन्सेशन, ते देतो देतो म्हणतच आश्वासन देत गेले. 1993 साली तेव्हाचे जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर होते त्यांनी एक लिखित रूपात पण आम्ही ताबडतोब तुमचे अक्वायर करून तुम्हाला पैसे तुमचे मोबदला देतो म्हणून आश्वासन दिले होते. तरीही त्यांनी आश्वासन पूर्तता केलेली नाही आहे. त्यानंतर जरी 21 एकरपेक्षा जास्त जमीन घेतले तरी 5 एकरचं त्यांनी अवॉर्ड केले, ते पण हायकोर्टाच्या आदेशानुसार. तो अवॉर्ड झाला 208मध्ये. आजपर्यंत त्याचे पैसे पूर्णपणे दिलेले नाही आहे. आता चार केसेस आहेत. त्या चार केसमध्ये जे काय आता हे एक्झिक्युशन पिटिशन दाखल केलेले आहे, त्या एक्झिक्युशन पिटिशन खाली मान्य दिवाणी न्यायालयाने, सिनियर दिवाणी न्यायालयाने ते म्हणाले की आता काय स्टे वगैरे देत देत नाहीये, एक्झिक्यूट करा, व्हेकल वगैरे त्यांचे आणा, ते जप्त करा म्हणून आदेश दिल्याप्रमाणे आज बेळगाव जिल्हा न्यायालयातून आलेली जे सिब्बंदी आहे त्यांनी सगळे कामकाज हे पूर्णपणे व्यवस्थित हे केलेले आहे, अटॅचमेंट केलेली आहे. आणि असेच या अगोदर सुद्धा 15 दिवसापूर्वी, 15 दिवस 3 आठवडे झाले, 3 आठवड्यापूर्वी मान्य अध्यक्षांचं पण व्हेकल हे करण्यात आला, जप्त करण्यात आला. तेव्हाही त्यांनी काही कारवाई केलेली नाहीये, पैसे दिलेले नाहीये. त्याआधी आता 5 महिन्यापासून पैसे देतो देतो असं ते आश्वासन देत लिखित रूपात दिले होते, तरी सुद्धा पैसे दिलेले नाहीये. बाकी इतर कामकाजांना वगैरे त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांना गरीब जे शेतकरी कुटुंबातील हे जे आहेत, देसाई कुटुंबीय जे आहेत, त्यांनी त्यांना त्यांना द्यायला पैसे नाही आहेत. आता गेल्या 30 वर्षापासून ते केस घेऊन हे करत आहेत. जरी आता तरी न्याय मिळेल म्हणून आशा आहे.
त्यासाठी आज
हो, आज वाहन जप्त केलेलं आहे. मिसाळे, ॲडव्होकेट, हायकोर्टात व जिल्हा न्यायालयात मी प्रॅक्टिस करतोय. मी ह्यांचा वकील आहे, हायकोर्टात पण मी त्यांचा वकील होतो.
महेंद्र रावसाहेब देसाई, कुल्लोळी पंचायती अंडर कत्रीदड्डी ग्राम. कत्रीदड्डी ग्राममध्ये आमची जमीन म्हणजे आमच्या भावाची, माझी, बहिणीची सगळी मिळून 21 एकर जमीन आहे. 21 एकर त्यांनी वत्तोरी करून घेतलेलं आहे 89पासनं, 89पासनं. त्यापैकी 5 एकर 8 गुंठ्याचं 4-1 झालेलं आहे. 5 एकर 8 गुंठ्याचं 4-1 झालेलं आहे. त्याच्याबद्दल आम्हाला अमाऊंट देतो म्हणून नुसतं आश्वासन देत आले. आम्ही कोर्टात अटॅचमेंट वॉरंट काढलेलं आहे. मुदत द्यायची होती एकरी 4 लाख, विथ इंटरेस्ट झाला आता 1 कोटी.
टोटल किती एकर जागा?
आता गेलेली टोटल जागा 5 एकर.
आता टोटल तुम्हाला अमाऊंट कोर्टाच्या ऑर्डर प्रमाणे
1 कोट.
त्याने आज तुम्हाला काय सांगितलं?
आज काय सांगितलं नाही त्यांनी, आश्वासन द्यायला लागले आज.
आज तुम्ही गाडी घेतली?
आज गाडी सोडा, आजचा एक दिवस गाडी सोडा, उद्या हिअरिंग आहे ना, उद्या आणि 3 केसेस आहेत तिथं. हे चौथी केस ही, 3 केसेस तिथं पेंडिंग आहेत. ती 2 गाड्या ऑलरेडी बैलगोल कोर्टात आहेत त्यांच्या. त्याच्याबद्दल त्यांनी 3 आठवडे झाले गाडी पकडून, त्याच्याबद्दल कोर्टात काय पैसे भरले नाहीत. क्रॉस क्वेश्चन करत बसले सगळं.
आज आता आणि जप्त करून तुम्ही गाडी.